नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जॉईन व्हायचं असेल, म्हणजे स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर जी मेडिकल ॲडमिशनची जी काही प्रोसिजर आहे असं तुम्हाला वाटत असेल की आम्ही करून द्यायला पाहिजे असेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने आमच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट होऊ शकता. त्याचे रजिस्ट्रेशनसुद्धा स्टार्ट झालेले आहेत आणि आम्ही 100च विद्यार्थी घेतो. तसंच ज्या विद्यार्थ्यांचा 150च्या जवळपास स्कोअर येत असेल त्या विद्यार्थ्यांना कुठं डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचं असेल अदर स्टेटमध्ये कमीत कमी बजेटमध्ये ज्याचं पॅकेजसुद्धा कमी असेल असे विद्यार्थी आमच्याशी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्टवर संपर्क करू शकता. तर चला आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया. आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया की कमी जरी स्कोअर असेल, कमी जरी मार्क्स असतील तर विद्यार्थ्यांना कोणता कोर्सला ॲडमिशन मिळेल आणि कुठे ॲडमिशन घेतील. हे बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना जर आता कमी स्कोअर असेल, 150 असेल, 200 असेल, 300 असेल, बरोबर आहे. आता यावर्षी कट ऑफ जो आहे तो कट ऑफ खूप हाय जाणार आहे, कारण कॉम्पिटिशन ही जास्त आहे. बायोलॉजी जो पेपर होता नीटचा तो सुद्धा थोडा इझी लेवललाच होता आणि यावर्षी 22 ते 25 लाख विद्यार्थी नीट परीक्षेसाठी बसलेले आहेत, बरोबर. आता ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहेत, ज्या विद्यार्थी 200 ते 250 स्कोअर आहे, SC ST OBC आहे, तशा विद्यार्थ्यांना BHMS ला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना 300 प्लस स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांना BAMS ला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना 500 प्लस मार्क्स आहेत, 520 515 प्लस मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना MBBS ला MBBS ला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमीच मार्क्स आहे पण रिपीटर करायचं नाही त्यांना आणि फक्त ते क्वालिफाय सुद्धा झालेले नाही, त्यांच्या नावासमोर जर त्यांना स्वतः डॉक्टर लावायचं आहे आणि फ्री कॅटेगरी बेनिफिट स्कॉलरशिप सुद्धा मिळवायचे आहे, अशा विद्यार्थ्यांना BPTH मिळेल, बॅचलर ऑफ फिजिओथेरपी, त्यामध्ये सुद्धा स्कोप आहे आणि नावासमोर सुद्धा डॉक्टर लागेल. अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आमच्या काउन्सिलिंगमधून आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ. फक्त तुमचं वर्ष व्यर्थ जाणार नाही आणि तुम्ही क्वालिफाय जरी नसेल, जस्ट नीट जरी तुम्ही अटेम्प्ट केलेली आहे, तुम्हाला 2, 5, 10 किती जरी मार्क्स पडलेले आहे तरी सुद्धा तुम्ही ॲडमिशन त्यामध्ये आम्ही तुम्हाला ॲडमिशन करून देऊ. चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन करून देऊ. तुम्ही SC ST OBC असाल तर स्कॉलरशिप बेनिफिट सुद्धा आम्ही तुम्हाला करून देऊ. चला तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आज आपण भेटूया नंतर व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.